शिराळा तालुक्यातील जिल्हा परिषदेचा एक तर पंचायत समितीचे दोन उमेदवारांचे अर्ज हे छाननीत अपात्र ठरले आहेत. शिराळा तालुक्यातील जिल्हा परिषदेसाठी 24 उमेदवारांचे 28 अर्ज दाखल झाले होते. छाननीत प्रियांका भिकाजी कांबळे RPI यांनी जातीचा दाखला सादर न केल्याने त्यांचा अर्ज अवैध ठरवण्यात आला. 23 उमेदवारांचे 27 अर्ज वैध ठरले आहेत. पंचायत समितीला 62 उमेदवारांचे 70 अर्ज दाखल झाले होते. त्यातील छाननीमध्ये वाकुर्डे गणातील जयवंत परसू चौगुले मनसे सूचक अन्य गणातील असल्याने व मांगले गणातील श्रीदेवी अनिल मोहिते BJP यांनी जात पडताळणी प्रमाणपत्र सादर केले नाही, त्यामुळे दोन्ही अर्ज छाननीत अवैध ठरवण्यात आले आहेत. त्यामुळे 62 उमेदवारांचे 70 अर्ज पंचायत समितीसाठी वैध ठरले आहेत. जिल्हा परिषदेसाठी 24 पैकी 23 उमेदवार व पंचायत समितीचे 62 पैकी 70 अर्ज छाननीत पात्र ठरले. आता माघारी घेतल्यानंतर निवडणुकीचे चित्र स्पष्ट होईल. SBN मराठीसाठी रमेश सुतार, शिराळा.